नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण एक सिरीज बघतोय, त्या सिरीजचं नाव आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. तर या सिरीजमध्ये आपल्याला आज सुद्धा काही मुलांनी किंवा मुलींनी प्रश्न पाठवले, ते आपण एकत्रितरित्या इथं त्याचं सोल्युशन बघण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर मी जास्त तुमचा टाइमपास करत नाही आहे, बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण डायरेक्ट क्वेश्चनवर येऊ. तर हा प्रश्न पहा, एक रेल्वे सकाळी पाच वाजता स्टेशन एहून निघते आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता स्टेशन बी वर पोहोचते. दुसरी रेल्वे त्याच दिवशी सकाळी सात वाजता स्टेशन बी वरून निघते आणि सकाळी साडेदहा वाजता स्टेशन ए वर पोहोचते. तर दोन्ही रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील? तर बऱ्याच पुस्तकात किंवा बऱ्याच प्रश्नसंचामध्ये हा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर सुद्धा बऱ्याच ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण त्याचं राईट उत्तर काय आहे ते बघण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर आता थोडीशी कंडिशन समजून घेऊ का जसं की दोन रेल्वे स्टेशन आहे, जसं की तुमच्या पुढे दिलंय का रेल्वे स्टेशन ए आणि रेल्वे स्टेशन बी. ठीक आहे, आता एक रेल्वे सकाळी पाच वाजता सकाळी पाच वाजता निघते आणि पोहोचते किती वाजता, तर बी या स्टेशनवर सकाळी नऊ वाजता पोहोचते. त्याच वेळेस त्याच दिवशी दुसरी रेल्वे सकाळी सात वाजता निघते आणि पोहोचते किती, तर पोहोचते साडेदहा वाजता. बरं, आता आपल्याला माहिती आहे का त्यांच्या दोघांमधील अंतर काय आहे, स्थिर आहे. अंतर कसं आहे, स्थिर आहे. तर मग अंतर स्थिर असताना आपण काय करू शकतो, तर हे लक्षात घ्या, याला सोडवण्याचा याला सोडवण्याची जी काही मेथड आहे ती समजून घ्या. मला सांगा, ही जी रेल्वे होती जी पाच वाजता निघली आणि सकाळी नऊ वाजता पोहोचली, तर तिला किती वेळ लागला? तुम्ही म्हणा सर हिला टोटल चार तास लागले. किती तास लागले? चार तास. दुसरी रेल्वे बी या ठिकाणावर निघाली आणि ए या ठिकाणावर पोहोचले, तर तिला किती वेळ लागला? तुम्ही म्हणा सर सकाळी सॉरी तर किती वेळ लागला, तर तुम्ही म्हणा सर साडेतीन तास. किती तास लागले? साडेतीन. सात पासून ते साडेदहा पर्यंत साडेतीन तास. मग आता मला माहिती आहे का अंतर फिक्स आहे ना, तर मग मी वेळ काय मानतो, चार तास आणि साडेतीन तास. मला अंतर फिक्स आहे, मग मला ह्या दोघांचा लसावी म्हणून अंतर घ्यावं लागेल. मला काय करावं लागेल, चार आणि साडेतीन तासाचा लसावी म्हणून मी काय मानतोय, अंतर मानतोय. तर प्रत्येकाला माहीत असेल का चार आणि साडेतीनचा लसावी तुम्हाला काढता आला पाहिजे. मी डायरेक्ट लिहितो किती आता अठ्ठावीस आहे. म्हणजे थोड्या वेळासाठी आपण अंतर किती मानलं, तर थोड्या वेळासाठी ए ते बी अंतर आपण अठ्ठावीस किलोमीटर आहे असं मानलंय. मग आता ही तुमची वेळ होती, ही काय तुमची वेळ होती का चार तास लागले, इकडं साडेतीन तास लागले दोन्ही रेल्वेंची वेळ पोहोचण्यासाठी. मग तुम्हाला माहिती आहे का वेळ गुणिले वेग म्हणजे काय असणार आहे, तर म्हणजे असतं तुमचं अंतर. हे प्रत्येकाला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? अंतर आपण अठ्ठावीस मानलंय. मग चार सत्त अठ्ठावीस, चारपेक्षा फक्त झिरो पॉईंट पाच नाही सा कमी आहे साडेतीन, म्हणजे याचा अर्थ साडेतीन गुणिले आठ म्हणजे काय असणार आहे तुमच्याकडं अठ्ठावीस असणार आहे. म्हणजे चार गुणाकारामध्ये वेळ किती लागले चार तास, तो वेग कितीचा होता सात किलोमीटर प्रति तासाचा होता. तर अंतर किती कापणार आहे आपण अठ्ठावीस किलोमीटर अंतर कापणार आहे, आपण थोडक्यात समजून घेतलंय, बरोबर आहे का नाही. आता तुम्हाला पुढे काय सांगितलंय का त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील. आता दोन्ही रेल्वे एकमेकींना किती वाजता भेटतील म्हणजे ते इथं कुठेतरी भेटत असणार आहे, मग ह्या पॉईंटला कुठेतरी भेटतंय म्हणजे ते एकमेकींच्या विरुद्ध दिशेने येतात. आणि तुम्हाला माहिती आहे का एकमेकींच्या विरुद्ध दिशेने आले तर आपण काय करतो वेगांची बेरीज करतो. एकमेकींच्या दिशेने आले तर आपण काय करतो वेगांची बेरीज करतो आणि वेगांची बेरीज किती आहे पंधरा आहे. टोटल अंतर किती मानलं होतं आपण अठ्ठावीस मानलं होतं. मग तुम्हाला माहिती आहे का अंतर भागिले वेग, अंतर भागिले वेग म्हणजे काय असणार आहे वेळ असणार आहे. मग अठ्ठावीस भागिले वेग किती आहे पंधरा, बरोबर आहे का नाही. मग पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा, खाली किती उरले तर तुम्ही म्हणाल सर खाली तेरा उरले, मग तेरा भागिले पंधरा म्हणजे आपल्याला माहिती आहे का एक तास पूर्ण आहे आणि हा तेरा छेद पंधरा हा पण तास आहे पण तो अपूर्णांकामध्ये, मग त्याला मिनिटात जर करायचा असेल तर आपण गुणिले साठ करतो. आपण गुणिले साठ केलं तर पंधरा एक पंधरा, पंधरा चोक साठ आणि तेरा चोक बावन्न, म्हणजे एक तास बावन्न मिनिटाने त्या रेल्वे एकमेकांना भेटणार आहे. पण कधी जी रेल्वे लेट सुटते म्हणजे इथं पहा ही सात वाजता सुटली होती, मग तुम्हाला फक्त या सातमध्ये एक तास आणि बावन्न मिनिटं ॲड करायचे आहे, म्हणजे एक्झॅक्ट टाइम राहील त्या दोन रेल्वे भेटण्याचा आठ तास बावन्न मिनिटं. किती तास राहील आठ तास आणि बावन्न मिनिटं. म्हणजे याचा अर्थ आठ तास नाही आहे ॲक्च्युली आठ वाजून बावन्न मिनिटं. माझ्याकडून सांगताना चुकतंय थोडं, काय झालंय आठ सात वाजता त्या सात वाजता सेकंड रेल्वे निघली होती ना, सात वाजता सेकंड रेल्वे तुमची निघली होती, त्याच्यामध्ये एक तास बावन्न मिनिटांनी त्या दोन्ही रेल्वे भेटणार आहे. मग तुम्हाला विचारलं त्या एकमेकींना किती वाजता भेटतील तर सातमध्ये एक तास बावन्न मिनिटं मिळवायचा, म्हणजे याचा अर्थ त्या किती वाजता भेटणार आहे आठ वाजून बावन्न मिनिटांनी भेटणार आहे. किती वाजता भेटणार आहे आठ वाजून बावन्न मिनिटं आणि हे त्याचं काय आहे राईट आन्सर आहे. ठीक आहे, मी काय केलंय कसं केलंय तुम्ही एकदा परत व्हिडिओ रिवाईज करा, हा कन्सेप्ट बऱ्याच जणांना माहीत नाही आहे तर तुम्ही या पद्धतीनं चाला. ठीक आहे, तर आता पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न पहा, मिश्रणावर प्रश्न आहे. पहा का एका एका भांड्यात सातशे पन्नास मिली मिश्रणात दूध आणि पाण्याचे संगत गुणोत्तर आठ सात आहे. मिश्रणात दूध किती मिसळावे की परिणामी मिश्रणात दूध आणि पाण्याचे गुणोत्तर आठास पाच होईल. ठीक आहे, मग आता पहा दूध आणि काय आहे?
बर, दूध आणि पाणी, दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर दिलंय. मग आता दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर जर असेल तर किती दिलंय तुम्हाला? ते दिलंय तुम्हाला आठास सात आहे. किती आहे? आठास सात आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं का त्या मिश्रणात दूध किती मिसळावे की परिणामी दूध आणि पाण्याचे गुणोत्तर परत काय होईल? आठास पाच होईल. ठीक आहे, काय होईल? आठास पाच होईल. मग आता तुम्हाला दूध मिसळवलंय म्हणजे याचा अर्थ लक्षात आला पाहिजे का दूध जर आपण मिसळत असेल तर पाणी सेम पाहिजे किंवा पाण्याचं गुणोत्तर सेम पाहिजे. म्हणजे हे सात आणि पाच हे तुम्हाला सेम करावे लागतील. मग सात आणि पाच यांचा लसावी पस्तीस आहे, मला याला पाचने गुणावं लागेल, त्याचप्रमाणे मला याला सुद्धा पाचने गुणावं लागेल, याला मला सातने गुणावं लागेल, त्याचप्रमाणे मला याला सुद्धा सातने गुणावं लागेल. आठ असा आठ हा गुणा आठ गुणाकारामध्ये पाच, आठ पंचे चाळीस, आठ साती छप्पन्न. इथं काय होईल? साता पाचा पस्तीस, त्याचप्रमाणे साता पाचा पस्तीस. मग आता तुमच्या लक्षात येईल का जर आपण पूर्ण याचा जर विचार केला तर आता आपल्याकडे नवीन गुणोत्तर मिळालं आहे चाळीसास पस्तीस आणि छप्पन्नास पस्तीस, कारण आपण दूध मिळवतोय म्हणजे पाणी सेम पाहिजे, आपण इथं पाणी सेम केलेलं आहे. मग मला सांगा आता आपण पाणी किती मिळवलं तर चाळीसकडून पाण्याचं गुणोत्तर झालं छप्पन्न, म्हणजे चौदा गुणोत्तर वाढलंय, सॉरी सोळा गुणोत्तर वाढलंय. किती वाढलंय? सोळा गुणोत्तर वाढलंय. चाळीस आधी दूध होतं, आता छप्पन्न झालंय, म्हणजे सोळा गुणोत्तर वाढलंय. आता आपल्या ह्या सोळा गुणोत्तरची किंमत काढणं गरजेचं आहे. त्या अगोदर आपल्याला टोटल मिश्रण किती आहे तुम्हाला सर चाळीस आणि पस्तीस, टोटल मिश्रण आहे पंच्याहत्तर आणि ह्या पंच्याहत्तरची किंमत किती आहे? सातशे पन्नास मिली आहे. हे पहा त्यांनी दिलेलं आहे पहा सातशे पन्नास मिली मिश्रणात. मग ह्या पंच्याहत्तरची किंमत सातशे पन्नास मिली आहे, तर एकाची किंमत किती आहे? तर एकाची किंमत आहे दहा मिली. एकाची किंमत किती आहे? दहा मिली. मग एकाची किंमत दहा मिली आहे, आपल्याला काढायची आहे सोळाची किंमत. मग या सोळाला फक्त तुम्हाला दहाने गुणायचं होतं, सोळा दहा एकशे साठ मिली. किती होणार आहे? सोळा दहा एकशे साठ मिली. याचं हे उत्तर पाहिजे. मी काय केलंय पुन्हा एकदा सांगतो का ज्यावेळेस तुम्हाला दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर दिलं असेल सुरुवातीचं आणि नंतरचं पण गुणोत्तर दिलं असेल, त्यावेळेस काय मिळवतोय आपण? तर दूध मिळवतोय तर पाणी सेम पाहिजे हे लॉजिक पाहिजे, किंवा पाण्याचं गुणोत्तर सेम पाहिजे हे तुम्हाला कळलं पाहिजे. जर पाणी मिळवत असेल तर दूध सेम पाहिजे, नसेल तर ते करावं लागतं. ठीक आहे, मग ते आपण कसं करणार आहे का जर समजा पाणी आपल्याला काय करायचं आहे सेम करायचं आहे ना, तर सात आणि पाच यांचा लसावी घेतो आपण, तो आहे पस्तीस. मग मला इथं पस्तीस आणायचे तर पाच नाही गुणावं लागेल, पण मला फक्त पाण्याला गुणून गुणून चालणार नाही, तर मला दुधाला सुद्धा पाचने गुणणं गरजेचं आहे. सेम त्याच पद्धतीनं पाचला सातने गुणावं लागेल तर दुधाला पण सातनेच गुणावं लागेल, म्हणजे थोडक्यात आठला पण सातनेच गुणावं लागेल. मग त्यापासून तयार होतात तुमचे नवीन गुणोत्तर. नवीन गुणोत्तर तयार झाले का मग तुम्हाला फक्त तुलना करायची आहे प्रश्नातल्या किमतीसोबत.
मग चाळीसकडून छप्पन्नकडे आलोय म्हणजे याचा अर्थ गुणोत्तर वाढलंय सोळा, दूध मिळवल्यामुळंच ते चाळीसचे छप्पन झाले म्हणजे सोळा वाढतात. मग आपल्याकडे टोटल मिश्रण होतं सातशे पन्नास एम एलचं, मग आपल्याकडे मिश्रण किती आहे तर मिश्रणाचं एकूण गुणोत्तर आहे चाळीस प्लस पस्तीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तरची किंमत सातशे पन्नास तर एकाची किंमत दहा तर सोळाची किंमत एकशे साठ मिली. हे झालं त्याचं सोल्युशन. नेक्स्ट क्वेश्चन पाहता. तर आता पहा, एक सॉरी संत पाण्यात एक बोट आठ किलोमीटर प्रतितास वेगाने जाते आणि प्रवाहाचा वेग चार किलोमीटर प्रतितास आहे. जर एक बोट ऐंशी मिनिटात काही अंतर जाऊन परत येत असेल तर त्या दोन ठिकाणांमधील अंतर किती? म्हणजे याचा अर्थ अंतर काय तुमच्याकडं स्थिर आहे. मग अंतर स्थिर आहे तर तुम्हाला बोट आणि प्रवाहाचे कन्सेप्ट माहीत पाहिजे. मी दोन पद्धतीनं सांगू शकतो, पण मी जस्ट आता एक बेसिक पद्धतीनं सांगतोय. जसं की समजा आपल्याकडे एक्स किलोमीटर अंतर आहे. मग आता एक्स किलोमीटर अंतर आहे तर तुम्हाला माहिती आहे का जर समजा एक्स किलोमीटर अंतर आहे तर बोट जर प्रवाहाच्या दिशेने गेले तर बोटेचा वेग आणि प्रवाहाचा वेग यांची बेरीज होते. मग आता बोटेचा वेग किती आहे आठ आणि प्रवाहाचा वेग किती आहे चार. तुम्हाला माहिती आहे अंतर भागिले वेग म्हणजे वेळ असतो. काय असतो? अंतर भागिले, इथं मी लिहितो पहा, अंतर भागिले वेग म्हणजे काय असणार तुमच्याकडं वेळ असणार आहे. मग माझ्याकडं अंतर किती मानलं मी एक्स मानलं, त्याला भागिले ह्या दोघांची बेरीज. का केली बेरीज? कारण बोट प्रवाहाच्या दिशेने जाते, मग आठ आणि चार बारा होतील. सेम अंतर आता परत काय होणार आहे, बोट प्रवाहाच्या दिशेने जाते आणि पुन्हा तेवढंच अंतर मागं येते. पण तेवढंच अंतर मागं येतं म्हणजे प्रवाहाचा त्याला अडथळा तयार होणार आहे आणि अडथळा जर तयार होत असेल तर आपण त्या दोघांच्या वेगांमधला फरक घेतो. मग आता प-, मला सांगा एक्स किलोमीटर जायचं आहे पुन्हा मागं यायचं आहे, कारण अंतर तेवढंच आहे, जाताना एक्स किलोमीटर आहे येताना सुद्धा एक्स किलोमीटर आहे. पण आता काय होणार आहे, आता बोटेतून, अ, बोटेचा जो काही वेग आहे त्याचा वेग आणि प्रवाहाचा वेग यांची काय होणार आहे वजाबाकी होणार आहे. ठीक आहे. आणि ह्या टोटल टाइम आहे अंतर भागिले वेग, इथं पण अंतर भागिले वेग म्हणजे वेळ असणार आहे आणि एकूण वेळ लागले ऐंशी मिनिट. आता इथं ऐंशी मिनिट लागले, मला मिनिटाचं रूपांतर करावं लागेल तासामध्ये. मग मला मिनिटाचं रूपांतर तासामध्ये जर करायचं असेल तर मला साहजिकच काय करावं लागणार आहे, तर मला याला साठने भाग द्यावा लागणार आहे. ठीक आहे. मग आता तुम्हाला माहिती आहे का एक्स भागिले बारा प्लस एक्स भागिले चार बरोबर इथं जर भाग दिला तर चार, इथं जर भाग दिला तर तीन, मग चार छेद तीन येईल. आता फक्त मला काय करायचं आहे, यांचा छेद सारखा करायचा आहे. इथं बारा ऑलरेडी आहे, इथं बारा आणायचे असेल तर तीनने गुणा, इथं पण वरती तीनने गुणा, छेद सारखा झाला बारा, एक्स आणि तीन एक्स टोटल झाले चार एक्स. मग चार एक्स भागिले बारा बरोबर चार छेद तीन. ठीक आहे. मला एक्स काढायचा आहे तर एक्स तसाच ठेवा, किंवा हे पहा चार एक चार, चार त्रिक बारा, एक्स तसाच ठेवला, एक्स बरोबर चार छेद तीन, हा तीन इथं भागिले पलीकडे गेल्यानंतर गुणिले होईल, गुणाकारामध्ये तीन, तीनला तीन कट झाले, एक्सची किंमत किती आली चार, म्हणजे त्यांच्यातलं अंतर किती होतं तर चार किलोमीटर. म्हणजे त्या दोन ठिकाणांमधील अंतर किती आहे तर त्या दोन ठिकाणांमधील अंतर किती आपल्याकडं चार किलोमीटर आहे. हे होतं तुम्ही एक्सची मेथड वापरून सॉल्व्ह करू शकता. पण ज्याला ज्याला यू एस डी ही जी काही मेथड आहे ती जर माहीत असेल तर तुम्ही त्याने सुद्धा सॉल्व्ह करू शकता. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना यू एस डीची मेथड माहीत नाही आहे, त्याच्यामुळं मग त्या मेथडने मी काही सांगत नाही, कारण मी काय लिहितोय ते तुम्हाला बऱ्याच जणांना समजायचं नाही. त्याच्यामुळं मग मी आता सांगताना हा प्रश्न थोडासा बेसिकने सांगितला आहे. बेसिक जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असेल आणि कॅल्क्युलेशन जर पक्के असेल तर एक दोन तीन सेक दोन तीन स्टेपमध्ये उत्तर मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, आता एक लास्ट क्वेश्चन पाहू आपण, जो आपल्याला आज पाठवला होता तो आहे तुमचा काळकाम वेगवर. ठीक आहे, तर असेच प्रश्न तुम्ही सुद्धा मला पाठवू शकता. तुम्हाला मी व्हॉट्सअप क्रमांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्हाला जे काही सुट न सुटणारे प्रश्न आहे त्याचं सोल्युशन करण्याचं आणि सोप्यात सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न मी व्हिडिओ लेक्चरमध्ये करत असतो. तर तुम्ही पण मला असे प्रश्न पाठवू शकता. तर आता हा पुढचा प्रश्न पहा. चार पुरुष व सहा स्त्रिया एक काम आठ दिवसात पूर्ण करतात, तसेच तीन पुरुष व सात स्त्रिया तेच काम दहा दिवसात पूर्ण करतात, तर फक्त वीस स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता या मुलींना जे काही प्रश्न पाठवले त्याच्यामध्ये एकाही प्रश्नामध्ये आपल्याला ऑप्शन पाठवलेला नव्हता. पण माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, पाठवताना तुम्ही ऑप्शन पण पाठवत चला. कधी कधी ऑप्शन जर पाठवले तर कधी कधी आपण ऑप्शनचा पण विचार करू शकतो आणि याच्यापेक्षा पण कमी वेळात ऑप्शनने जर सुटत असेल तर ते पण एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे, तर शक्यतो पाठवताना तुम्ही मला ऑप्शन पण पाठवत चला. बरं, आता पहा, हा काळकाम वेगचा कन्सेप्ट आहे आणि हा त्यातला क्वेश्चन आहे. आता तुम्हाला ते काळकाम वेगचे कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. आता पहा, चार पुरुष, पुरुषांना मी काय म्हणतो, पुरुषाला इंग्लिशमध्ये मेन म्हणतात आणि स्त्रियांना काय म्हणतात, वुमेन म्हणतात. म्हणजे मला लिहिण्याला एवढं मोठा शब्द लिहिण्यापेक्षा मी मेन आणि वुमेन लिहितो. मग चार पुरुष आणि म्हणलंय किंवा व म्हणलंय तर बेरीज करणार आपण सहा स्त्रिया, हे मिळून मिळून म्हणल्यानंतर गुणाकारामध्ये एक काम आठ दिवसात करतात. मग तुम्हाला माहिती आहे का आता इथं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, एका पुरुषाची कार्यक्षमता आणि एका स्त्रीची कार्यक्षमता आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर आपण त्यांची कार्यक्षमता काढू शकलो तर आपण या प्रश्नाचं उत्तर काढणार काढू शकतो, नाहीतर आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकत नाही. म्हणजे कार्यक्षमता म्हणजे काय आहे का एक पुरुष एका दिवसात किती काम करतो आणि एक स्त्री एका दिवसात किती काम करते. मग आता मला माहीत नाही त्यांची कार्यक्षमता काय आहे, तर मी एक पुरुष यम एवढं काम करतोय असं गृहीत धरलंय आणि एक स्त्री डब्ल्यू एवढं काम करते असं गृहीत धरलंय. आता तसेच तीन पुरुष मग तीन यम व सात स्त्रिया सात डब्ल्यू तेच काम म्हणजे काम सेम असणारे दहा दिवसात करतात, गुणाकारामध्ये दहा. मग तुम्हाला हे माहीत पाहिजे का कार्यक्षमता गुणाकारामध्ये एकूण दिवस बरोबर एकूण काम असतंय, म्हणजे काम तेच आहे म्हणल्यानंतर यांची काय असणार आहे, बरोबर असणार आहे. हे काय असणार आहे, बरोबर असणार आहे. आता आठ इथं गुणाकारामध्ये दहा पण इथं गुणाकारामध्ये मी डायरेक्ट भाग देऊ शकतो, बेचोक आठ आणि बे पंचे दहा. आता चारने आतमध्ये गुणलं तर चार चोक सोळा यम प्लस चार सात चोवीस डब्ल्यू बरोबर पाच तारीख पंधरा यम आणि साता पाचा पस्तीस डब्ल्यू.
आता मला सांगा, सगळे प्लसमध्ये तर तुम्ही डायरेक्ट फरक घेऊ शकता. हे पहा, डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला प्रत्येक जण प्लसमध्ये तर तुम्ही डायरेक्ट फरक घेऊ शकता. सोळा एम आणि पंधरा एम यांच्यामध्ये फरक आहे एक एमचा, बरोबर. पस्तीस आणि चोवीस यांच्यामध्ये फरक आहे अकरा डब्ल्यूचा. ठीक आहे, मग फरक घेतला तर याचा अर्थ काय होतो, तर आता याचा अर्थ समजून घ्या. एक पुरुषाची कार्यक्षमता किती आहे, तर क्रॉसमधल्या व्हॅल्यू घ्यायची आहे अकरा आहे, आणि एका स्त्रीची कार्यक्षमता किती आहे, तर एक आहे. मी काय सांगितलं तुम्हाला, एका पुरुषाची कार्यक्षमता आपण क्रॉसमध्ये घेणार आहे. एका पुरुषाची कार्यक्षमता अकरा आहे, तर एका स्त्रीची कार्यक्षमता किती आहे, एक आहे. मग आता आपल्याला एकूण काम माहीत असणं गरजेचं आहे. तर मग एकूण काम तुम्ही कुठेही कोणत्याही ठिकाणी किंमत ठेवा. तर एकूण काम म्हणजे काय आहे, तर एकूण काम म्हणजे मी आता इथं किंमत ठेवतो, पहा एवढ्या जागेत किंमत ठेवतो. तर एकूण काम बरोबर चार गुणिले एक पुरुष किती काम करतोय अकरा, मग चार गुणिले अकरा प्लस सहा गुणाकारामध्ये एक स्त्री किती काम करते, तर एक स्त्री फक्त एकच काम करते. किती दिवस काम करणार आहे, आठ दिवस. हे झालं तुमचं एकूण काम. वाटलंच तुम्ही याला आतमध्ये सोडलं तरी चालेल. अकरा चौक चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि सहा पन्नास, पन्नास गुणाकारामध्ये आठ एवढं आपल्याकडे काम आहे. वाटलंच तुम्ही पुढं गुणाकार केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, कारण पुढं कट मारायचं आहे आपल्याला. पन्नास गुणिले आठ, आठ पंचे चाळीस, चारशे आपल्याकडे एकूण काम आहे. आता चारशे एकूण काम आहे, तर किती फक्त वीस स्त्रिया ते काम कि-, किती दिवसात करतील, तर आपल्याला वीस स्त्रियांना लागणारे दिवस काढायचे. तर एकूण काम लिहितो आपण चारशे भागाकारामध्ये वीस स्त्रिया आहे, पण एक स्त्री किती काम करते, तर एक स्त्री काम करते एक, मग वीस गुणाकारामध्ये एक, वीस गुणाकारामध्ये एक म्हणजे वीसच, मग वीस एक वीस, वीस दुने चाळीस, वीस शून्य शून्य, म्हणजे त्यांना वीस स्त्रियांना ते काम करण्यासाठी वीस दिवस लागतील. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्ही याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तर हे होते आपल्याकडचे प्रश्न. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मुलांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.